शिवाजी महाराजांनी हिंदू मुस्लिम असा कधी भेदभाव केला नाही. मी नॉनव्हेज खात नाही, ज्याला खायचंय त्याने खावं. मंत्री नितेश राणेंनी हे वक्तव्य केलं होतं. तसंच त्यांच्या या वक्तव्यावर उदयनराजेंनी प्रतिक्रिया दिलेली आहे.
नितेश राणेला असं म्हणायचं असेल की मोगलांचे जे काय म्हणजे औरंगजेबची क कबरीचं एवढं चाललंय उदात्तीकरण की त्याच्यावरती वादविवाद आहे काय, मी तर सरळ सांगतो नाही, खोदून जे सी बी आणून टाकून द्या. तो काय तुमचा म्हणजे तुमच्यावर त्यांनी आक्रमण करायला आला होता. तुम्ही आम्ही सगळे हिंदू असू दे या देशातले किंवा मुस्लिम असू दे, तर कुठल्याही जाती धर्मातले असू दे, तुम्ही सगळे आपण सगळे गुलाम असतो. छत्रपती शिवाजी महाराज नसते आणि तुमच्या सगळ्यांचे पूर्वजांनी साथ दिली नसती तर तुमचे म्हणजे त्या काळात सगळ्यांनी साथ दिली म्हणून तर आज आपण या लोकशाही म्हणजे लोकशाही आपल्याला हे त्यांनी वक्तव्य काय केलं माझ्या म्हणजे मी काय बघितलं नाही किंवा म्हणजे ऐकण्यात आलं नाही, पण हे जे तुम्ही म्हणताय असं कधी शिवाजी महाराजांनी सर्व धर्म समभाव त्यांची ही संकल्पना होती आणि म्हणून तर आज आपण या मोकळा श्वास घेतो या लोकशाही स्वराज्याच्या लोकशाहीमध्ये. असं हिंदू मुस्लिम केलं असतं तर आज आपण गुलामगिरीत असतो या मुघलांच्या. जेव्हा नितेश राणेला असं म्हणायचं असेल की मोगलांचे जे काय म्हणजे औरंगजेबची क कबरीचं एवढं चाललंय उदात्तीकरण की त्याच्यावरती वादविवाद आहे काय, मी तर सरळ सांगतो नाही, खोदून जे सी बी आणून टाकून द्या.